नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ह्या यूट्यूब चॅनल. आज आपण करणार आहेत भरलेले बांगडे. त्याच्यासाठी लागणारे साहित्य कोथमीर, मिरची, आलं, लसूण आणि आगर, रवा, तांदळाचं पीठ. चला आता आपण मच्छी साफ करूया. आता हे वाटून घेऊया आपण सगळं. सा हे मिरची, आलं, कोथमीर वगैरे सगळं हे वाटून घेऊया आपण. टाकून लावून घेऊ त्याला व्यवस्थित. थोडी हळद, ह्याला चांगलं आपण व्यवस्थित असं आतमध्ये जा जायला हवं सगळं. दोन मिनटं हे मॅरिनेट करून ठेवलेलं आपण आणि त्याच्यानंतर आता आपण हिरवं वाटप आपण लावून घेऊया. आता हे आपलं हिरवं वाटप लावून झालं आहे व्यवस्थित. थोडं दहा दहा ते पंधरा मिनटं आपण मॅरिनेट करायला ठेवून देऊया. हे आता आपलं मॅरिनेट करून झालं आहे व्यवस्थित. आता आपण फ्राय करूया.
आपण एक साईड आपली झाली आहे. आता हे आपले बांगडे हे फ्राय व्यवस्थित खायला आपले रेडी आहेत. आता हे आपले बांगडे खायला आपले रेडी आहेत. चला मग मंडळी, भेटूया आपण दुसऱ्या ब्लॉगमध्ये.